ZUNJAR WARTA NEWS, आवाज जनसामान्यांचा.
महाराष्ट्र शासनाच्या महिला बालविकास प्रकल्प कार्यालय यांच्याकडून वयवर्ष 0 ते 5 वर्षाखालील लहान बालके कुपोषित होऊ नये, बालकांचे आरोग्य सुदृढ व्हावे म्हणून शासन विविध योजना राबवत असताना दुसरीकडे मात्र लहान मुलांच्या माल वाटपामध्ये मापात पाप केल्याचा धक्कादायक प्रकार हदगाव तालुक्यातील अनेक अंगणवाडीत आढळला आहे. हदगाव तालुक्यातील 2 ते 3 दिवसापूर्वी एकात्मिक बाल विकास योजना यांच्या अंतर्गत लहान मुलांना माल वाटप करण्यात आले. त्यामध्ये तांदूळ, गहू, चणा, मूगडाळ, हळद, मिरची, मीठ, साखर, वटाणा, सोयाबीन यासारख्या सर्व धान्यामध्ये लूट केल्याचे आढळले आहे. प्रति 50 किलोच्या बॅगमध्ये साधारण 15 ते 20 किलो माल कमी आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. माल पुरवठा करणारे कंत्राटदार लहान मुलांचा आहार कमी देऊन अक्षरशः दिवसाढवळ्या मापात पाप करत पालकांच्या डोळ्यात धूळ टाकत आहेत. तालुक्यातील तळेगाव, चोरंबा खुर्द, केदारगुडा, तरोडा, मनाठा, जांभळसावली आदीसह सर्व तालुक्यात हाच प्रकार नेहमीच घडतो आहे. विशेष म्हणजे वरवट येथील काही जागरूक तरुणांनी या प्रकाराबाबत जाब विचारला असता सावरासावर करत त्यांना कमी दिलेला माल पुन्हा देऊन प्रकरणावर पडदा टाकण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, पण सर्व तालुकाभर कोणती कार्यवाही होईल हे पाहणे गरजेचे आहे. या गंभीर प्रकरणाची बालविकास प्रकल्प अधिकारी हदगाव आणि मुख्य कार्यकारी अधिकारी नांदेड कोणत्या प्रकारची दखल घेतील हे पाहणे गरजेचे आहे आणि या प्रकरणात कोण कोण दोषी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी आणि पालक करत आहेत. ZUNJAR WARTA NEWS नांदेडसाठी उपसंपादक संतोष डवरे.
या ठिकाणी तांदूळ दिलेत 50 किलो म्हणून 39 किलो तांदूळ भरलेत. तर बालविकास प्रकल्प यांच्या अंतर्गत हा कार्यक्रम राबतो आणि हा 50 किलो तांदूळ म्हणून 39 किलो तांदूळ देण्यात आला.
नमस्कार सर, माझे नाव वैशाली उत्तमराव रणवीर, राहणार वरवट, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. वरवट क्रमांक 2 ची मी कार्यकर्ते आहे. सर, शासनाकडून आम्हाला दर 2 महिन्याला शासनाचा पोषण विभागाकडून मुलांना खाण्यासाठी आहार दिला जातो. त्यामध्ये गहू, चना आणि हरभरा, मूगडाळ, साखर, तेल, चटणी, मीठ, हळद इत्यादी प्रकारचे समजा आम्हाला प्रकारचे धान्य पुरवले जाते सर. त्यापैकी आम्हाला गहू, साखर आणि चना यामध्ये खूपच कमी माल दिलेला आहे. तर यापुढे आम्हाला असा माल परत कमी देऊ नये, फक्त एवढीच आमची शासनाकडे मागणी आहे. कारण सर, आमच्यातली प्रत्येक बाई ही सुशिक्षित असते, पण प्रत्येकालाच त्या वजन काट्याबद्दल तेवढी पुरेशी माहिती नसते. त्यामुळे इथून पुढे आमची शासनाला एकच मागणी आहे की आम्हाला पुरवठा व्यवस्थित करावा.
50 किलोचं म्हणून सर काय की 36 किलोचं पोतं देत होते ते. ते गाडीमध्ये काय की काटा या मॅडमला हे दाखवायला वरूनच मापायला आणि ते दाखवायला की बा हे 50 किलोचं काटा आहे म्हणून. नाही तर काटा घरी मापला तर काय की ते भरला 36 किलोचाच भरला सर.
तुम्ही तुम्ही काय म्हणले त्यांना?
हो, दिला दिला का बा माल का ते त्याला कमी, लेकराला माल कमी होते, परत मॅडमलाच काय की बोलतात गावातले लोक, असं म्हणलं सर त्याला. मग त्यांनी डबल भरती करून म्हणजे दिला माल नंतर. तोपर्यंत काय की त्यांनी निघाला होता, जात होता ते.
तो शिलबंद आहेत पण कुठं फाटलेले दिसतात.
त्या फाटलेल्या याच्यातून काढला असेल सर, काय सांगू आपण, पण पोते 50 किलो म्हणून द्यायला आणि 36 किलो भरायला सर.
मी शोभा किशन बनसोडे, वरवटकर मांगे, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड, कार्यकर्ती आहे मी. आणि मला 50 दिवसाचा माल म्हणून आलेला आहे संपाच्या काळातला, आणि तो माल मला उतरून दिला त्याने. त्यावेळेस मला जे कट्टे मिळाले की नाही ते थोडे कमी वाटू लागले, त्यानं मला पुन्हा मोपून दिले. तरी मोपत्यातनी त्यानं बरोबर दाखवू लागला, वरी पाय ठेवून काटा पुढे सरकू लागला. मग तरी आम्ही त्याला घेतला नाही माल, पुन्हा मग त्यानं बरोबर करून दिला माल.
असा माल कमी आल्यावर भविष्यात लेकराला कमी पडला तर तुम्ही काय करणार आहात?
नाही ना, आम्हाला गावातल्या लोकांची किती तक्रार येतील. जे घरपोच माल आहे ग्राममध्ये द्यायचा आहे, घरपोच द्यायचा आहे, त्याला एक सुद्धा माणूस त्याच्यातला माल कमी नेत नाही, कुठभर एक माल कमी देत नाहीत. आम्हाला ग्रामप्रमाणे त्याला समजावून सांगून हा माल वाटप करायला लागते.
हे माल अचानकच आजच कमी आला की प्रत्येक वेळेस कमी येतो?
नाही येते आम्हाला बरोबर, पण यावेळेसच कमी आलं सर. याच्या आधी आम्ही बरोबर घेतोच मोपून, यावेळेस लईच कमी होता ना, त्यावेळेस कट्टे ते आम्हाला म्हणून लागला 50 किलोचा कट्टा आहे ते, पण आम्हाला बरोबर वाटला नाही, आम्ही मोपून घेतला त्याच्याकडून.
म्हणजे शासनाकडून तुम्हाला आता सध्या जे माल आला ते 10 ते 15 किलो कमी प्रत्येक पोत्यात आला, तुम्हाला ते माल परत मिळावं वाटते की काय त्या गुत्तेदारावर कारवाई व्हावं वाटते?
नाही, आम्ही आमचा माल उतरून घेतला ना बरोबरच त्याच्याकडून.
हं, हं.
शासनाकडे तुम्ही काय मागणी करणार आहात?
याच्या पुढे दुसऱ्या बायाची काही तक्रार जाऊ नये, दुसऱ्या बायाची तर म्हणजे काही बायाला समजते सर, काही बायाला समजत नाही. असं जर त्यानं मनमोकळ्यानं माल त्याच्या भरोश्यावर आम्ही उतरून घेऊन आणि त्यानंही देऊ नये. आम्हाला त्यानं बरोबर माल दिला तर आम्ही पुढच्या लोकांना बरोबर देऊ शकतो.